मुंबईमध्ये पहिल्यांदाच ठाकरे कुटुंबाच्या मदतीशिवाय महापौर बसणार असल्याचं शुक्रवारी लागलेल्या निकालामधून स्पष्ट झालंय. भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंच्या महायुतीला लोकांनी भरभरून मतदान केलं. महायुतीला 122 जागांवर विजय मिळवला तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना एकत्रितपणे 69 जागांवर विजय मिळाला आहे. भाजपनं 89, शिंदेंच्या शिवसेनेनं 29 जागांवर विजय मिळवलाय. ठाकरेंच्या शिवसेनेला 65 तर राज ठाकरेंच्या मनसेला 6 जागांवर विजय मिळवता आला आहे. त्यामुळं आता भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेचा महापौर बसणार हे निश्चित झालेलं असताना शुक्रवारी रात्री झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ शिंदेंना महापौर पदाचा संदर्भ देत ठाकरे बंधूंनी ऑफर दिली तर तुम्ही त्यांच्यासोबत सत्तेत जाल का, असा प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नावर बोलताना शिंदेंनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शिंदेंनी सुरुवातीला बोलताना, मुंबई आम्हाला महापौर पद किंवा सत्तेसाठी नको आहे. आम्हाला मुंबईकरांच्या जीवनामध्ये बदल घडवायचा आहे. मुंबई ही नावाला जाशीशी दिसली पाहिजे. मुंबईकर मुंबई बाहेर फेकला गेलाय, त्याला पुन्हा मुंबईत आणायचं आहे. यासाठी झोपडपट्टी मुक्त मुंबईसाठी रखडलेले SRAचे प्रकल्प, धोकादायक इमारतींचे प्रकल्प आम्हाला मार्गी लावायचे आहेत. यासाठी महायुतीचा महापौर होईल आणि मुंबईचा विकास हाच आमचा अजेंडा आहे, अशा शब्दात विजयांवर भाष्य केलं आहे. शिंदेंनी पुढे बोलताना, मुंबईच्या लोकांना मी धन्यवाद देतो, ज्यांनी चांगलं काम केलं त्यानुसार लोकांनी मतदान केलं. लोकांना विकासाला मत दिलं, तोच आमचा मुद्दा होता. त्यांच्या प्रचाराचा मुद्दा भावनिक होता. 3.5 वर्षामध्ये मुंबईसाठी जे काम झालं, रेल्वे, मेट्रो, अटल सेतू यांसारखी कामं दिसू लागली. ही कामं करणारी लोक आहेत असा विश्वास बसल्यानं मुंबईकरांनी आम्हाला मतदान केलं. याच दरम्यान पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकारानं ठाकरे बंधूंनी तुम्हाला सोबत घेतलं तर सत्तेत जाणार का, असा प्रश्न विचारला असता, आमचा अजेंडा साफ आणि स्वच्छ आहे. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय. आमची आणि भाजपची युती आत्ताची नाही आहे. आमची विचारधारा एक आहे. विचारधारेबरोबर कधी तडजोड करणार नाही, असं उत्तर देण्यात आलं आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.